नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे पेरूची चटपटीत अशी चटणी. त्यासाठी हा एक पेरू मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहिल्यांदा ह्यामधले बी काढून टाकून ह्या पेरूच्या फोडी करून घेऊया. अशा ह्या बी काढून स्वच्छ धुवून पेरूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. ह्या पेरूच्या फोडी जाडसर वाटून घेऊया. ह्या पेरूच्या फोडी अशा जाडसर वाटून आपण ह्या बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता ही एक पाव लिंबूची फोड पिळून घेऊया, म्हणजे हा पेरूचा क्रश काळा पडत नाही आहे. हे आता एकसारखं हलवून घ्या आणि ह्यामध्ये टाकायला अजून काय काय घेतले साहित्य ते बघूया. या चटणीसाठी आपण ही मूठभर देठासह कोथिंबीर घेतलेली आहे. हा मूठभर पुदिना घेतला आहे. ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आणि ह्या चार लसूण पाकळ्या त्यामध्ये टाकणार आहे. हे एक चमचा जिरे आणि हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर वाटून घेऊया. आता हे जाडसर वाटलेलं मिश्रण आपण ह्यामध्ये टाकून घेऊया आणि हे एकसारखं मिसळायचं आहे. आता ही चटणी एकसारखी मिसळत असतानाच त्यामध्ये मीठ आणि साखर टाकून घ्यायची आहे. पहिल्यांदा मीठ साखर टाकली की याचा अंदाज येत नाही, म्हणून ही वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये मीठ साखर टाका. हे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ही अर्धा चमचा साखर आणि हे आता चांगलं एकसारखं मिसळून घेऊया. आता ह्या चटणीवर ओतूया ही हिंग मोहरी आणि थोडीशी हळद घातलेली गरमागरम फोडणी. अशी ही आपली पेरूची चटपटीत चटणी तयार झाली आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. पुन्हा पुन्हा भेटत असतो अशाच घरगुती आणि साध्या सोप्या रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.